नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांसह चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं होऊ मित्रांनो सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आवडेल कि आता देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग अखेर झाला मोकळा सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्वाची अपडेट कि आता देशांतर्गत बाजरामध्ये सोयाबीनचा भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग झाला अखेर मोकळा पण असं काय घडलंय मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात स्वयंबीनचा भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग शंभर टक्के झाला मोकळा मग देशांतर्गत बाजारामध्ये भविष्यात स्वयंबीनचा भाव सहा हजार पार कधी होणार यासाठी आपल्याला आणखीन किती वाट पाहावी लागणार या प्रत्येक प्रश्नाचा उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत या ठिकाणी पहावा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य स्वयंबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची आपडेट की आता देशांतर्गत बाजारामध्ये स्वयंबींचा भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग शंभर टक्के झाला मोकळा पण देशांतर्गत बाजारामध्ये असं देशां काय आहे देशांतर्गत बाजारामध्ये असं देशां काय सध्या घडलंय की ज्यामुळे आता देशांतर्गत बाजारात भविष्यात सोयाबीनचा भाव सहा हजार पार होण्याचा मार्ग अखेर झाला शंभर टक्के मोकळा मग देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा भाव सहा हजार पार कधी होणार यासाठी किती वाट पाहावी लागणार या प्रत्येक प्रश्नाचं घेऊयात आता सविस्तर उत्तर बघा मित्रांनो इथून चार पाच दिवसांपूर्वी जो सोयाबीनचा भाव हा आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये दे चार हजार ते चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान दिसत होता त्या सोयाबीनच्या भावात बदल झाला प्रचंड तेजी आली आणि आजच्या घडीला सोयाबीनचा बाजार भाव पाचशे रुपयानं वधारलाय काही काही बाजार समित्यात बाजार तर बाजारभाव चार हजार सातशे पार झालाय मग ही किमया कशामुळे झाली तर रातोरात मोदी सरकारने घेतलेला आयात शुल्क वाढीचा महानिर्णय ज्या महानिर्णयानुसार निर्णयानुसार मोदी सरकारने कच्च पाम तेल कच्च सोया तेल कच्च सूर्यफूल तेल यांचं आयात शुल्क वीस टक्क्यांनी वाढवलं आणि रातोरात बाजारभाव पाचशे न वाढला भविष्याचा विचार केला तर लक्षात घ्या पंधरा ऑक्टोबरच्या खरेदी हमी होईल त्यानंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होईल आणि सोयाबीनच्या भावाला प्रचंड तेजीचे वेध लागतील मग सोयाबीनचा बाजारभाव हळूहळू संत गतीने सहा हजाराच्या दिशेनं मार्गक्रमण करेल त्याचबरोबर मित्रांनो या वर्षी ला आणि ला इनामुळे ऑक्टोबर महिन्यात आपल्याला पाऊस दिसणार आहे पंधरा ऑक्टोबर पर्यंत पाऊस पडणार आहे आणि यामुळे आपल्याला या ठिकाणी जे आपलं पीक आहे ते अडचणीत येताना दिसू शकतंय म्हणजे काही ठिकाणी आपल्याला क्वालिटीचा इश्यू दिसू शकतो काही ठिकाणी मॉइस्चरचा इश्यू त्या ठिकाणी असू शकतो आणि या सर्व कारणांमुळे भविष्यात आपल्याला मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होताना दिसणार शिवाय आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर अमेरिकेमुळे सोयाबीनचा भाव जो घटायचा तो घटला पण आता वाढायला लागलाय दिवाळीपर्यंत आपल्याला सोयाबीनचा बाजार भाव अकरा डॉलर प्रतिभूश पर्यंत येताना दिसणार आहे आणि म्हणून लक्षात घ्या मित्रांनो मोदी सरकारचे हे कारण त्याबरोबर आंतरराष्ट्रीय सिच्युएशन आणि यावर्षी ब्राझील आणि अर्जेंटिनामध्ये उत्पादन जे सोयाबीनचे ते घटण्याची शक्यता या सर्व कारणांमुळे भविष्यात सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला देशांतर्गत बाजारात शंभर टक्के सहा हजार पार होताना दिसणार आहे मग प्रश्न पडतो की अखेर सोयाबीनचा जो भाव आहे तो देशांतर्गत बाजारात सहा हजार पार कधी होणार तर लक्षात घ्या मित्रांनो डिसेंबर महिन्यामध्ये बाजारभावात प्रचंड तेजी येऊन जर बाजारभाव सुरुवातीला साडेपाच हजार पार आणि त्यानंतर सहा हजार पार गेला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं इथं स्पष्ट मत आहे म्हणून लक्षात घ्या मित्रांनो आपल्या देशांतर्गत बाजारात बाजारभाव वाढीसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण झाली आणि भविष्यात आपल्याला देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार पार होताना दिसणार आहे मग भविष्यात देशांतर्गत बाजारात सोयाबीनचा बाजारभाव सहा हजार पार कधी होणार हे आपण बघितलं आपल्याला सहा हजाराचा भाव कधी मिळू शकतो हे आपल्याला जाणून घेत राहायचं असेल किंवा याबद्दल काहीही अपडेट पाहायची असेल तर भविष्यात सोयाबीनचा भाव कसा राहणार याबद्दल अचूक अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ आवडला असेल लाईक करा कास्ता कर बांधव पाठवण्यासाठी शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल कराय म्हणाल प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहील तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्रांच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार